मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रचारानं चांगलाच वेग घेतलाय. मावळ आणि शिरूरची लढत शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress साठी प्रतिष्ठेची बनली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार parth pawar आणि amol kolhe तसंच शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि shrirang barne यांनी कोपरा सभा, घरोघरी मतदारांच्या भेटीगाठीवर भर दिल्यानं इथल्या प्रचाराला आता रंग चढला आहे.
राज्यातल्या लोकसभा निवडणुकीतील प्रमुख लढतीमध्ये मावळ आणि शिरूर समावेश झालाय. कारण मावळमध्ये parth pawar तर शिरूरमध्ये तीनदा लागोपाठ निवडून आलेले shivaji adhalrao patil यांच्या विरोधात सिने अभिनेते amol kolhe निवडणुकीच्या रिंगणात उतरले. भोसरीमध्ये शिवसेनेला फटका बसण्याची शक्यता होती, परंतु भाजपचे सहयोगी आमदार महेश लांडगे मैदानात उतरल्यानं आढळराव पाटलांना काहीसा दिलासा मिळाला आणि दोघांनी मिळून भोसरी प्रचार रॅली काढली.
जास्त 6 तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त लीड हे भोसरी मतदारसंघात राहील. लोकांचा प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद आहे आणि लोक आता विचार करतात ते की या देशाचं नेतृत्व कुणाकडे असलं पाहिजे आणि जे नेतृत्व त्यांनी ठरवले नरेंद्रभाई मोदींचं, त्या अनुषंगानं निश्चितपणे नरेंद्रभाई मोदी आणि खासदारांची कामं या जीवावर निश्चितपणे खासदार जास्त मतांनी निवडून येतील.
चांगल्या वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे आणि सगळं भगवा वातावरण या ठिकाणी दिसत आहे. शिवसेना भाजपचे सगळे कार्यकर्ते एकत्रितपणे रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. आज दिवसभर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये रॅलीचाच कार्यक्रम आहे.
युतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आता भाजपची मिळालेली भक्कम साथ, तसेच मावळमध्ये आमदार लक्ष्मण जगताप यांची साथ shrirang बारणेंना मिळाल्यानं मावळ आणि शिरूरमध्ये युतीची ताकद वाढली आहे. सेनेच्या दोन्ही खासदारांना विजयाची खात्री वाटते. तरीही सुशिक्षित मतदार आजही मोदी इफेक्टमध्ये असल्याचं समोर आल्यानं मावळ आणि शिरूर सेनेचे दोन्ही उमेदवार काहीसे निर्धास्त झालेत. हा निर्धास्तपणा धोकादायक ठरण्याची शक्यता देखील आहे. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Chinchwad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.